होळी गावचे सुपुत्र श्री दिनेश शिंदे यांचा सन्मान करण्याची मी विनंती करतो. संजय भुवड आपण सन्मान करूया. होळी गावचे उपसरपंच श्री दिनेश शिंदे, संजय भुवड हे सन्मान करतायत. कबड्डीचा माजी खेळाडू आहे, रत्नागिरी जिल्ह्याला त्यांनी रिप्रेझेंट केले आणि होळी गावचे सुपुत्र आपल्या दसपटीला खऱ्या अर्थाने ओळख मिळवून दिली कबड्डीमध्ये एका मोठ्या खेळाडूने, ज्याला अर्जुन पुरस्कार प्राप्त झाला आणि भारताचं नेतृत्व समर्थपणे ज्यांनी केलं ते आपले सर्वांचे प्रेरणास्थान आदरणीय अशोकराव शिंदे. कार्यबाहुल्यामुळे या स्पर्धेला ते उपस्थित राहू शकले नाही, पण आपण जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया नंदकुमार शिंदे, त्यांचे ज्येष्ठ बंधू. जोरदार टाळ्या जायला पाहिजेत. आपल्या दसपटीचं भूषण असणारे श्री दाजी चांदिवडे आपल्याला विनंती आहे, आपण सन्मान करा. माजी खेळाडू नंदकुमार शिंदेसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. ज्येष्ठ बंधू आहेत अर्जुनवीर अशोकराव शिंदे याचे.
चिपळूण तालुक्यातल्या ओळी गावचे सुपुत्र, पुणेरी फलटणचे असणारे चीफ मेंटॉर अर्जुन अवॉर्डी अशोकराव शिंदे यांचे ज्येष्ठ बंधू आपण सन्मानित करत आहोत आदरणीय सन्मान्य नंदकुमार शिंदे सर. तुषारजी फक्त एक मिनिट. या स्पर्धेच्या निमित्तानं रत्नागिरी जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या महिला सदस्या, देवरुख स्पोर्ट्स अकॅडमीच्या प्रशिक्षका, राज्यस्तरीय निवड चाचणी कबड्डी स्पर्धेतील निवड समिती सदस्या सौभाग्यवती श्रीमती दुर्वा वेल्हाळ मॅडम या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर संगमेश्वर तालुका हौशी कबड्डी असोसिएशनच्या कार्याध्यक्षा सौ अनघा कांगणे या देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. विनंती आहे दोन्ही मान्यवर भगिनींना आपण व्यासपीठाच्या दिशेने चला. दुर्वा वेल्हाळ आणि अनघा कांगणे.
पुढच्या सन्मानाकडे आपण जातोय. कानेगावचे सुपुत्र आणि एक ग्रामीण कबड्डीमधलं मोठं नाव, ज्यांनी अनेक स्पर्धा गाजवल्या असे कानेगावचे केशव दवंडे आपल्याला विनंती, आपण व्यासपीठाच्या समोर या. अन अनिल जाधव आपल्याला विनंती करतो. जोरदार टाळ्या वाजवूया. या आपल्या मातीतले सर्व माजी खेळाडू आहेत आणि आपण ग्रामस्थ क्रीडा मंडळ खडपोलीच्या राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये या सर्व कबड्डीच्या खेळाडूंचा, माजी खेळाडूंचा सन्मान करतोय.
या स्पर्धेच्या निमित्तानं आपल्या दसपटीतल्या रामवरदानी शिक्षण संस्थेच्या आकले हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजचे सन्मान्य प्राचार्य आणि चिपळूण तालुका मुख्याध्यापक संघटनेचे सन्मान्य अध्यक्ष आदरणीय वाघमारे सर या स्पर्धेच्या निमित्तानं उपस्थित आहेत. तर त्यांचा देखील सन्मान आपण स्पर्धा संयोजन समितीच्या वतीने करतोय. विनंती आहे आदरणीय सन्मान्य वाघमारे सर, आपण आपला सन्मान स्वीकारावा.
हॅलो, यापुढील उपांत्य फेरीच्या दुसऱ्या सामन्यासाठी दुसरा पुकार वाघजाई क्रीडा मंडळ कोळकेवाडी रत्नागिरी, बाबूराव चांदेरे फा- सोशल फाउंडेशन पुणे. दोन्ही संघांसाठी दुसरा पुकार, second call for you. Waghjai क्रीडा मंडळ रत्नागिरी, बाबूराव चांदेरे सोशल फाउंडेशन पुणे.
त्याचबरोबर माध्यमिक अध्यापक पतपेढीचे सन्माननीय शिक्षक संघटनेचे नेते आणि आदरणीय संचालक आणि आपल्या आकल्या हायस्कूलचेच असणारे सन्मान्य शिक्षक आदरणीय विजयजी वडवे सर हे देखील या स्पर्धेच्या निमित्तानं उपस्थित आहेत. वडवे सर, आपणास विनंती आहे, आपण देखील आपला सन्मान स्वीकारायचा आहे. व्यासपीठाच्या मध्यभागी आपण सन्मानित करतोय आदरणीय सन्मान्य संचालक विजय वडवे सर यांना. पुढच्या सन्मानाकडे आपण जाऊया. रत्नागिरी जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या महिला सदस्या, देवरुख स्पोर्ट्स अकॅडमीच्या प्रशिक्षिका आणि राज्यस्तरीय निवड चाचणी कबड्डी स्पर्धेतील निवड समिती सदस्य म्हणून ज्यांनी महत्वाचं योगदान दिलं त्या सन्मान्य दुर्वा वेल्हाळ मॅडम या स्पर्धेच्या निमित्तानं उपस्थित आहेत. त्यांना आपण या ठिकाणी सन्मानित करतोय. या गावचे असणारे प्रथम नागरिक सरपंच भोड मॅडम यांना विनंती आहे की आपण आपल्या शुभास्ते आदरणीय सन्मान्य दुर्वा वेल्हाळ मॅडम यांना आपण सन्मानित करूया. खास संगमेश्वरून या स्पर्धेच्या निमित्तानं मॅडम उपस्थित आहेत आपल्या या ग्रामस्थ क्रीडा मंडळ खडपोलीच्या या दर्जेदार अशा स्पर्धेच्या निमित्तानं. Thank you. यानंतर संगमेश्वर तालुका हौशी कबड्डी असोसिएशनच्या कार्याध्यक्षा कुशल क्रीडा संघटिका सौभाग्यवती अनघा कांगणे मॅडम या देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना देखील आपण सन्मानित करतोय. आदरणीय सन्मान्य सौ अनघा कांगणे मॅडम. या स्पर्धेच्या निमित्तानं उपस्थित राहिलेले आपल्या सर्वांचे लाडकं व्यक्तिमत्व आदरणीय प्रतापराव शिंदे यांचे चिरंजीव आहेत. मात्र आपल्या सगळ्यांना एक वेगळी ओळख, फुटबॉलचे असणारा राष्ट्रीय खेळाडू आहे. टाळ्यांच्या गजरात आपण आमंत्रित करूया आदित्य प्रतापराव शिंदे. या आदित्य, आपला देखील या ठिकाणी सन्मानित केला जातोय. आदित्य प्रतापराव शिंदे यांना या ठिकाणी आपण सन्मानित करणार आहोत. खडपोली गावचे असणारे उद्योजक आदरणीय सन्मान्य आदित्य प्रतापराव शिंदे यांना या ठिकाणी विशेष सन्मान आपण करतोय. ग्रामस्थ क्रीडा मंडळ खडपोली आयोजित निमंत्रितांची ही भव्य दिव्य कबड्डी स्पर्धा दोन हजार पंचवीस या राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धेच्या निमित्तानं या सर्व मान्यवरांच्या साक्षीनं हे महत्वाचे सन्मान या ठिकाणी होत असताना या स्पर्धेच्या निमित्तानं क्रिकेटसाठी एक स्मार्ट वॉच आणि कबड्डीसाठी ज्यांनी दोन स्मार्ट वॉच आपल्याला प्रायोजित केलेले आहेत ते सन्मान्य सुशांत सुनील जाधव या ठिकाणी उपस्थित होत आहेत. मनपूर्वक स्वागत आहे आपलं. आपणास विनंती, आपण देखील व्यासपीठाच्या दिशेने चला. ओ टू टू तुषारजी.
या स्पर्धेच्या निमित्ताने आम्हाला नेहमी सहकार्य करणारे कुंभवली गावचे सुपुत्र गजानन चव्हाण सर, आपल्याला विनंती, आपण व्यासपीठावरती या. आपलं आम्ही सहर्ष स्वागत करत आहोत. कुंभवली गावचे सुपुत्र श्री गजानन चव्हाण. आजच्या दिवसामध्ये अनेक कार्यक्रमांची रेलचेल या क्रीडांगणावर असेल, त्याच्यामध्ये काही सांस्कृतिक कार्यक्रम आपल्याला पाहायला मिळतील. सज्ज व्हा या सगळ्यांसाठी. महिला वर्गाला विनंती आहे, आमच्या कार्यकर्त्यांच्या सूचनांना मान द्या आणि गॅलरीमध्ये बसून घ्या. खूप सारी जागा उजव्या बाजूला आणि मध्यभागी दिसते. आपल्याला कार्यक्रम व्यवस्थित पाहा. विनंती, आपण आसनस्थ व्हा.
Thank you thank you Tusharji. वळूया पुन्हा एकदा स्पर्धेकडे. एक जबरदस्त डॅश करण्याचा प्रयत्न तर झालाय, बघू काय नेमका घडलंय मैदानातल्या घडामोडी काय. त्या ठिकाणी आमचे दोन्ही पंच अत्यंत चाणाक्ष आहेत. समीर ढोकळेची असणारी आक्रमक चढाई जरूर होती आणि त्या माध्यमातून पंचांचा निर्णय काय आहे येणारा काळ मित्रांनो ठरवणार. एक नेत्रदीपक अशी लढत अरकम शेखची असणारी Swastik Mumbai upnagar आणि चंदूकाका जगताप क्रीडा प्रतिष्ठान पुणे.
या स्पर्धेच्या निमित्ताने आमच्या मुंबई मंडळाचे आमचे सदस्य आणि या स्पर्धेसाठी अतिशय मोलाचं योगदान करणारे श्री दिलीप गणपत पवार आणि सतीश सुभाष पवार उपस्थित आहेत. दोघांनाही विनंती करतो आपण व्यासपीठाच्या मध्यभागी या. ग्रामस्थ क्रीडा मंडळ खडपोलीच्या वतीने आम्ही आपला सन्मान करू इच्छितो. श्री दिलीप गणपत पवार आणि सतीश निलेश कदम आपल्याला विनंती आहे, आपण या दोन्ही मान्यवरांचा सन्मान आपल्या शुभ हस्ते करूया. सतीश सुभाष पवार आणि दिलीप गणपत पवार, बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये कार्यरत असणारे दिलीप गणपत पवार, ज्यांचा आमच्या क्रीडा महोत्सवासाठी दरवर्षी मोलाचा वाटा असतो. आम्ही मुंबईला जेव्हा मीटिंगसाठी जातो, आदरातिथ्य करण्यामध्ये कुठेच आम्ही कमी पडत नाही अशी मंडळी. जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत दिलीप दादासाठी. Thank you. त्याच्यानंतर आमच्या मुंबईचे जे ज्येष्ठ आमचे मार्गदर्शक आहेत मुंबई मंडळाचे आणि खडपोलीचे ज्येष्ठ ग्रामस्थ मारुती अमृतलिंग जंगम साहेब, आपल्याला विनंती, आपण पुढे या. आपला सन्मान देखील इथं होणार आहे. श्री मारुती अमृतलिंग जंगम, निलेश कदम आपल्याला विनंती आहे, आपल्या या मार्गदर्शक असणाऱ्या ज्येष्ठ ग्रामस्थांचा आपण सन्मान करूया. श्री मारुती अमृतलिंग जंगम. अक्षय महादेव बोर्ड, आपण क्रीडा नगरीमध्ये कुठे असाल, आपल्याला विनंती, आपण व्यासपीठाच्या दिशेने या. अक्षय महादेव बोर्ड. त्याच्यानंतर क्रिकेटच्या स्पर्धेचं पारितोषिक वितरण. अतिशय रंगलेली ही स्पर्धा, ज्याच्यासाठी बावीस संघ दोन दिवस झुंजत होते आणि त्याच्यामध्ये आपल्याला जे विजेते उपविजेते मिळाले त्यांना आपण गौरवणार आहोत.
हॅलो
अक्षय देखील खूप सहकार्य आम्हाला असतं मुंबईला गेल्यानंतर आणि गावाला आवर्जून सगळ्या कार्यक्रमाला येणं असतं. अक्षयसाठी देखील आपण टाळ्या वाजवूया आणि त्याचं देखील आपण कौतुक करूया, गौरव करूया. प- पारितोषिक त्यांनी देखील त्यांनी प्रायोजित केलंय आणि ग्रामस्थ क्रीडा मंडळाला नेहमीच त्यांचं सहकार्य असतं. दोन्ही संघाला मॅच ऑफिशियल्सनी सूचना दिल्या आहेत, स्पर्धा निरीक्षकांनी देखील सूचना इथे केलेली आहे. तिसरा पुकार झाल्यानंतर लगेचच हा स्पर्धा क्रीडांगणामध्ये हजर होईल याची काळजी घ्या. टीम मॅनेजर आणि अ, सर्व खेळाडूंना अ, या सूचनेकडे लक्ष द्या. या स्पर्धेच्या बेस्ट कॅचर आणि बेस्ट डिफेंडरसाठी स्मार्ट वॉच बक्षीस अ, देण्यात येणार आहे आणि प्रायोजित केले आहे सुशांत जाधव यांनी. त्यांचं देखील आम्ही आभारी आहोत. त्यां- त्यांचा देखील सन्मान करण्यासाठी मी विनंती करतो. हे आमचे प्रायोजक आहेत निलेश, आपल्याला विनंती करतो आपण या सु- सुशांत जाधव साहेबांचा आपण देखील सन्मान करायचा आहे. अनेक अ, आमच्या ग्रामस्थ हितचिंतक यांनी या संपूर्ण क्रीडा महोत्सवासाठी आणि यात्रेच्या कार्यक्रमासाठी आपल्याला सहकार्य केले. सर्वांचं आम्ही ऋणी आहोत. सन्मान्य ग्रामपंचायत सदस्या सारिका चांदिवडे मॅडम, आपलं देखील स्वागत आहे.
हॅलो, क्रीडांगण क्रमांक एक वरतील सामनाधिकाऱ्यांना सूचना आहे, आपण क्रीडांगणावरती ताबा घ्यायचा आहे.
त्यांना देखील मी
क्रीडांगण क्रमांक एक वरती.
त्यांना मी विनंती करतो, सारिका चांदिवडे मॅडम आपल्याला विनंती, आपण समोर या. नेहा खेराडे मॅडम, आपले शुभ हस्ते आपण त्यांचं देखील स्वागत करूया. सन्मान्य सदस्य ग्रामपंचायत खडपोली. हरिश्चंद्र त्रां- तांदळे आमचे अ, ज्येष्ठ ग्रामस्थ, आपल्याला विनंती, आपण कुठे असाल आपण व्यासपीठाच्या दिशेने या. श्रीयुत राजेश एकनाथराव शिंदे, एक उमेश एकनाथराव शिंदे, आपण क्रीडा नगरीमध्ये असाल, आपल्याला विनंती, आपण पुढे या. स्पर्धेच्या निमित्ताने उपस्थित राहिले कुंभवली गावचे सुपुत्र श्रीयुत गजानन चव्हाण, आपल्याला विनंती, आपण पुढे या. त्यांचा सन्मान करण्या करण्या पेडांबे गावचे आमचे मार्गदर्शक वसंतराव शिंदे आपल्याला विनंती, आपण व्यासपीठाच्या मध्यभागी या. सुभाष आप्पा आपल्याला विनंती आहे, वसंतराव शिंदे पेडांबे यांचा आपण यथोचित सन्मान करूया.
Thank you thank you Tusharji. आपण पाहतोय अरकम शेखच्या माध्यमातून एक विस्फोटक अशी चढाई, एक दमदार असा खेळाडू आहे आपण पाहतो या स्पर्धेच्या निमित्तानं.
त्यांची व्यवस्था आपण करू आणि त्यांचा आदरातिथ्य अतिशय चांगल्या पद्धतीने करू आणि खडपोलेकरांचं जे प्रेम आहे ते देखील त्याचा देखील आपण अनुभव देऊया. मी सर्व ग्रामस्थांना विनंती करतो, सगळ्यांनी सहकार्य करा. आपण सगळेजण मिळून या सर्व पाहुण्यांचा आदरातिथ्य करूया.
Thank you sir, thank you. Tushar अदवडीची आपण चढाई पाहिली, ज्याला पुणेरीच्या माध्यमातून आपण पाहिलेला आहे. एक नेत्रदीपक असा हा कबड्डीचा थरार आणि त्या माध्यमातून आपण पाहतोय. दोन्ही बाजूला आपण जर पाहिलं तर अनेक प्रोचे असणारे खेळाडू या स्पर्धेत आपण पाहतोय. राष्ट्रकीर्तीचा आंतरराष्ट्रीय दर्जाचा महान खेळाडू या ठिकाणी Arkamshekh. दुसऱ्या बाजूला पाहिलं तर महत्वाची लढत या ठिकाणी आपण पाहणार बीसी फाउंडेशन पुणे आणि वाघजाई कोळकेवाडी रत्नागिरी यांच्या दरम्यानच्या लढतीचे आपण मित्रांनो या ठिकाणी साक्षीदार होतोय. महत्वाचे असणारे खेळाडू या स्पर्धेच्या निमित्तानं देखील आपण पाहणार आहोत. आज आलेल्या क्रीडारसिकांच्या माहितीसाठी अजित चव्हाण असेल, अक्षय सूर्यवंशी असेल, अनुज गावडे असेल, संभाजी वाभळे आहेत जे बाबूराव चांद्रे सोशल फाउंडेशन पुणे यांच्याकडून प्रोचे असणारे प्लेयर्स आपण पाहतोय. तर दुसऱ्या बाजूला आपण पाहिलं वाघजाई क्रीडा मंडळ कोळकेवाडी, अजिंक्य पवार, शुभम शिंदे, आदित्य शिंदे असे प्रोचे स्टार्स या ठिकाणी आपण पाहताना स्पर्धा अत्यंत महत्वाची आहे. फॉलो करण्याचा प्रयत्न अक्षय बर्डेच्या माध्यमातून होतोय. पंचांना विनंती आहे आपण दोन्ही संघांना आपण लाईनअप करून घेऊया. उपांत्य फेरीची दुसरी महत्वाची लढत.
मान्यवरांना विनंती आहे, आपण क्रीडांगण क्रमांक दोनच्या एकच्या दिशेने चला. ओळख परेड आपल्या आपल्या उपस्थितीत केली जाते. चला, मी विनंती करतो मंगेश गोटल आपण देखील चला. रांगावकर सर प्लीज चला. क्रीडांगणावर गजानन चव्हाण, संजय कदम, सुभाषराव शिंदे आपल्याला विनंती आहे, आपण मैदानाच्या दिशेने चला.
सन्मान्य जोशी साहेब, केशव दवंडे, आपणास विनंती आपण देखील जाऊया.
ओळख केली जाते कोळकेवाडी संघासाठी ची जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. एक बलाढ्य संघ, ज्या संघाने या आधीच्या जिल्ह्यातील अनेक राज्य स्पर्ध स्तरीय स्पर्धा जिंकल्या आणि या मैदानावरती देखील एक त्यांचा विक्रम आहे. या आधीच्या दोन जिल्हास्तरीय स्पर्धेमध्ये अपराजित असणारा हा संघ आदित्य शिंदे, शुभम शिंदे आणि अजिंक्य पवारचा वाघजाई कोळकेवाडी संघ जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत.
Thank you thank you sir, thank you. महत्वाची असेल लढत. आपण वळतोय आपले दमदार हे पंच पॅनल या ठिकाणी आपण असताना दुसऱ्या बाजूला आपण पाहतो वाघजाईची असणारी ओळख आपण सगळ्या परिचित आहे. प्रोच्या खेळाडूंबद्दल आपण जरूर बोलू. बाबूराव चांदोरे सोशल फाउंडेशन पुणे, ज्याच्यामध्ये अजित चव्हाण, अक्षय सूर्यवंशी, अनुज गावडे, सुरेश जाधव, संभाजी बाबळे, जयंत काळे, भूषण टापकीर आणि सिद्धार्थ मुरुमकर असा असणारा चमू आहे. दोन्ही संघ आहेत तसेच लाईनअप होतील, कारण आज आलेल्या क्रीडा रसिकांना आपण ओळख करून देऊया आपल्या खेळाडूंची. या ठिकाणी नाणेफेक होईल आणि त्यानंतर प्रोच्या आपल्या या उपांत्य फेरीच्या दुसऱ्या लढतीतील खेळाडूंचा आपण या ठिकाणी परिचय करून देऊया. स्पर्धा अत्यंत महत्वाची आहे. आपले आत्माराम कदम आहेत, नॅशनल गेम्समध्ये आपण त्यांना पाहिलं, बीसी फाउंडेशनचे कोच आणि सचिन शिंदे दोघेही आपल्या चिपळूण तालुक्यातल्या ओळी गावचे असणारे सुपुत्र आहेत क्रीडा रसिकांच्या माहितीसाठी.
नाणेफेक केली जाते. आमचे ज्येष्ठ सहकारी आणि प्रतिदेश उद्योजक दत्ताराम रांगावकर साहेब यांच्या शुभ हस्ते उपांत्य फेरीच्या दुसऱ्या लढतीची मॅच होते. B C foundation Pune versus Waghjai Kolkewadi Ratnagiri.
Tusharji दोन मिनिटं फक्त. या स्पर्धेच्या निमित्तानं लढत तर होते, मात्र एका विशेष सन्मानाकडे मी आपलं लक्ष वेधू इच्छितो. चिपळूण तालुक्यातल्या ओळी गावचा असणारा आत्माराम कदम या जरा प्लीज या टाळ्या होऊन मित्रांनो. ओळी गावचे असणारे सुपुत्र, आपल्या दसपडीचे असणारे सुपुत्र या ठिकाणी बीसी फाउंडेशन बाबूराव चांदोरे फाउंडेशनचे असणारे प्रतिनिधी आहेत. विनंती आपण आत्मारामजी आपला सन्मान स्वीकारण्यासाठी या ठिकाणी यायचं आहे. आत्माराम कदम, टाळ्या मित्रांनो जोरदार झालं पाहिजे ना आपल्या आत्माराम कदम यांच्यासाठी, कारण कबड्डीचे माजी राष्ट्रीय खेळाडू, अनेक मोठे मोठे खेळाडू यांनी घडवले मित्रांनो. आणि त्यामुळे आज आपण पाहतो एक पुणे ग्रामीणचा असणारा एक मोठा बोलबाला असतो महाराष्ट्रामध्ये आणि या संघाला बाबूराव चांदोरे प्रतिष्ठानच्या माध्यमातून प्रशिक्षकाच्या महत्वाच्या भूमिकेत पुन्हा एकदा दसपडीवासियांचं प्रेम आमच्या आत्माराम कदम यांच्यासाठी टाळ्यांच्या माध्यमातून. यानंतर आपण आमंत्रित करूया सचिन शिंदे, हे देखील आपल्या ओळी गावचे आहेत. सिनियर नॅशनलला त्यांना आपण कोच पाहिलं, खेलो इंडियाला आपण पाहिलं, यापूर्वी रत्नागिरी जिल्हा कुमार गटाचं नेतृत्व केलं, पुणे जिल्ह्यासाठी देखील खूप मोठं योगदान आहे. या सचिनजी हे देखील आपल्या दसपडीचे सुपुत्र आहेत, त्यांना देखील या ठिकाणी आपण सन्मानित करत आहोत तुम्हा सर्वांच्या साक्षीनं.
Thank you. Sachin Shinde आपण या ठिकाणी सन्मानित करतोय. यानंतर बलाढ्य असणाऱ्या वाघजाई क्रीडा मंडळ कोळकेवाडी ज्या संघाकडून ज्याने अनेक राष्ट्रीय कीर्तीचे आंतरराष्ट्रीय दर्जाचे खेळाडू घडवले, एक कुशल क्रीडा संघटक म्हणून ज्यांच्याकडे आपण पाहतो आदरणीय जगदीश उर्फ बाबा शिंदे, या जरा प्लीज. खूप मोठी लाईन आहे. नितीन कुंभारांपासून आपण जर सुरुवात केली, अजिंक्य पवार, शुभम शिंदे, आदित्य शिंदे, ओंकार कुंभार, साईराज कुंभार, श्रीपाद कुंभार, मोठे मोठे खेळाडू घडवणारा एक कुशल क्रीडा संघटक प्रशिक्षक जगदीश उर्फ बाबा शिंदे यांना या ठिकाणी आपण सन्मानित करतोय स्पर्धेच्या निमित्तानं. चला आपल्या खेळाडूंची ओळख करून देऊया, ज्याला सगळ्यात कोटीची अशी बोली लागली.
आणि दुर्वा भूषणराव शिंदे यांचा सन्मान आपण करूया यात्रेच्या निमित्त. श्री भूषणराव शिंदे, दुर्वा भूषणराव शिंदे. संजय भाऊ आपल्याला विनंती, आपण पुढे या. आणि भूषणराव आपल्याला देखील विनंती, आपण या सन्मानामध्ये आपण देखील सहभागी व्हा.
Thank you sir, thank you.
जोरदार टाळ्या वाजवू द्या, वाजवूया. कुमारी दुर्वा भूषण शिंदे नुकतीच तिने डॉक्टरची पदवी मिळवली फिजिओथेरपीमध्ये. अशी कोळकेवाडी गावची युवती आहे ती आणि तिचे जे वडील आहेत भूषणराव शिंदे आणि तिच्या मातोश्री यांचा आपण सन्मान करतोय. जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे या आपल्या स्थानिक युवतीसाठी. यशस्वीपणे तिने जी परीक्षा पास केली आणि डॉक्टर म्हणून तिने यशस्वीपणे शिक्षण पूर्ण केलेले आहे. Thank you.
Tusharji Bhushanrao हे देखील लोट्या औद्योगिक वसाहतीमध्ये सी टी पीचे असणारे पदाधिकारी आहेत. त्याचबरोबर दसपटी विभाग मराठा सेवा संघाचे देखील पदाधिकारी आहेत. खूप खूप स्वागत आहे आपलं भूषणरावजी शिंदे. स्पर्धा अत्यंत
Arun Arunrao Gajmal आमच्या खडपोली एम I D सीमधले प्रतिष्ठित उद्योजक आहेत आणि पिंपळी गावचे आमचे ग्रामस्थ आहेत. आम्हाला नेहमीच धार्मिक कार्यक्रमांमध्ये सहकार्य सहकार्य असतं. वारकरी संप्रदायाचे एक ते सेवेकरी आहेत. अरुण गजमल साहेब आपलं देखील स्वागत आहे. आपण आपल्याला विनंती करतो अरुण गजमल साहेबांचा आपण आपल्या शुभहस्ते सन्मान करूया.
दोन्ही क्रीडांगणावरती अत्यंत लक्षवेधी अशा लढती. अजिंक्य पवारचा खेळ आपण पाहतोय मित्रांनो, राष्ट्रकीर्तीचा आंतरराष्ट्रीय दर्जाचा महान खेळाडू,
इंद्रजित शेट्टे सर इथं उपस्थित आहेत. मधुकर कदम आपल्या यांच्या जावी आहेत. मुंबई येऊन खास या स्पर्धेसाठी उपस्थित आहेत. आपल्याला विनंती, आपण व्यासपीठाच्या दिशेने या. इंद्रजित शेट्टे सर.
ज्या खेळाडूचा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मोठा पहिला तो अजित चव्हाण या ठिकाणी आपण पाहताना आक्रमणासाठी स्पर्धेच्या निमित्तानं आपण पाहतो अजितला या ठिकाणी ट्रॅप करण्याचा प्रयत्न जरूर होताना.
शिरगाव येथील चे सुपुत्र आणि आमचे हितचिंतक श्री पावसकर साहेब हे देखील इथे उपस्थित आहेत. त्यांना विनंती करतो आपण पुढे या. सुधीर जाधव आपल्याला विनंती आहे, पावसकर साहेबांचा आपण यथोचित सन्मान करूया. श्री पावसकर सर, शिरगावचे सुपुत्र.
क्रीडांगण क्रमांक आपण दोन कडे जर पाहिलं वळलं तर आपण पाहतोय स्वस्तिकचं निश्चित स्वरूपात सामन्यात या पारडं जड आपण पाहतोय. प्रतिस्पर्धी संघ आहे चंदूकाका जगताप क्रीडा प्रतिष्ठान पुणे. अजिंक्य पवार तीनचा डिफेन्स सुपर टॅकल ऑन असताना केलेली चढाई आपण पाहिली. स्पर्धेतले असणारे अनेक असणारे क्षण या ठिकाणी आपण अनुभवत असताना चंदूकाका जगताप हा देखील एक बॅलन्स टीम आहे या स्पर्धेच्या निमित्तानं आपण पाहताना. आक्रमणासाठी त्यांचा ओम लंबाटेला आपण पाहिला. अक्षय बर्डे संधी असेल स्पर्धेच्या निमित्तानं. खूप खूप स्वागत आपल्या सर्वांचं मित्रांनो या स्पर्धेत आपण जरूर करतोय. ज्या गॅलरीमध्ये असणारे क्रीडा रसिक जे शूटिंग करतायत त्यांना विनंती आहे, महिला भगिनी जरा प्लीज मोबाईलचा फ्लॅशलाईट ऑफ करा, खेळाडूंचं कॉन्सन्ट्रेशन लूज होऊ नये, प्रेमाची विनंती असेल आपल्या सगळ्यांना. आणि जे शूटिंग करतायत त्यांना सगळ्यांना विनंती असेल फ्लॅशलाईट आपला ऑफ असणार आहे.
हे आपल्या ग्राम देव देवतांच्या मंदिराच्या मुख्य रस्त्यावरती काही वाहनं उभी आहेत. एक थार गाडी आहे, त्याच्या मागे दोन ऑटो रिक्षा आहेत आणि त्याच्यामध्ये दुचाकीची देखील लाईन लागली आहे. आता कुठलीही गाडी येण्यासाठी अडथळा आहे. आपल्या मनोरंजनाच्या कार्यक्रमाची गाडी आहे जिथे येऊ शकत नाहीये. विनंती करतो जे ऑटो रिक्षा चालक असतील आपण आपली वाहनं त्वरित तिथून हलवावी हलवायची आहेत. प्रवेशद्वाराच्या पूर्ण रस्त्यावरती, मुख्य रस्त्यावरती कुठलंही वाहन आपण पार्क करू नका.
सुरेख प्रयत्न आपण पाहतोय पूर्वार्धात वाघजाईच्या माध्यमातून या वर्षातली कोकणातल्या असणाऱ्या तीन राज्यस्तरीय स्पर्धेंच्या अजिंक्यपदावरती नाव कोरलंय. त्याचबरोबर दसपटीचा वर्ल्ड कप म्हणून ज्याला आपण पाहतो आई रामवरदानी मातेचा असणारा यात्रोत्सव सलग आठ वर्ष अजिंक्यपदावरती नाव कोरणारा संघ अर्थात कोळकेवाडी अजिंक्य आक्रमणासाठी सज्ज होताना. क्रीडांगण क्रमांक दोन ची मित्रांनो लढत होतीये आपण पाहतोय.
आपल्या या औद्योगिक वसाहतीमधील अल्शा प्लास्टिकचे संचालक प्रोप्रायटर श्री शुभम गुजर सर, आपल्याला विनंती, आपण व्यासपीठाच्या दिशेने या. एक प्रतिष्ठित उद्योजक आहेत आणि अल्शा प्लास्टिकचे.